Finally आज सकाळी 9 वाजता उठलो आणि काल एक गडबडीत व्हिडिओ बनवला होता, त्यामुळे सुरुवातीला तरी बाहेर जाऊन बघितलं वातावरण कसं आहे व कसं नाही. त्यानंतर ठरवलं की आज चांगला एक व्हिडिओ बनवू जुनं फर्निचर या चित्रपटाविषयी. आणि त्यानंतर एक्झॅक्ट जवळपास 12 वाजेच्या जवळपास माझं सर्व काय आवरून झालं आणि मग जुनं फर्निचर या चित्रपटाची बॉक्स ऑफिस कलेक्शनची इन्फॉर्मेशन काढण्यास मी सुरुवात केली. खूप साऱ्या मला कमेंट्सही आल्या होत्या, खूप जणांना अगोदरच बॉक्स ऑफिस कलेक्शन कळालेलं आहे, कारण की मी सर्वांना सांगत असतो ऑथेंटिक कलेक्शन मराठीचे तेवढे नसते. ज्या वेबसाईट आहेत तर त्या तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की संचनिल्क, सिनेफ्राय अशा बॉक्स ऑफिस बिझनेससारख्या साईट्स आहेत ज्यावरती कलेक्शन भेटतं. तर आता 2 दिवसाची कमाई जर सांगायला गेलं तर संचनिल्क वेबसाईटवरती सध्या कलेक्शन आहे. हे कलेक्शन खरं जर पाहायला गेलं तर बघा ऑथेंटिक नसतं, परंतु जवळपास मागे पुढं असतं थोडंफार असं म्हणेल मी, कारण की एकदम एक्झॅक्ट ट्रेड ॲनालिस्ट मराठी चित्रपटासाठी तरी नाही की जो एक्झॅक्ट बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगेल. तर थोडेफार चेंजेस देखील होऊ शकतात कलेक्शनमध्ये, तसं तर मी सांगेलच. आता बजेट जर सांगायला गेलं तर सिनेफ्राय वेबसाईटवरती 4 कोटी रुपये या मूवीचे बजेट दाखवत आहे बघा. आणि जर आपण जर हे पाहायला गेलं, आकडे जर पाहायला गेलं की बुक माय शोवरती कशा प्रकारे चित्रपटाला रिस्पॉन्स भेटत आहे, तर एक दोन स्क्रीनशॉट मी लावून देतो. पहिल्या दिवशी जवळपास 5.5 ते 6,500 रुपये, 6,000च्या दरम्यान चित्रपटाचे 24 तासामध्ये तिकीट बुक झाले होते. तर हाच आकडा जवळपास दुसऱ्या दिवशी 10 ते 11 हजारांवरती जे आहे ते गेला होता. एका घंट्यामध्ये 1,000च्या वरती चित्रपटाचे तिकीट जे आहेत बुक झाले होते काल शनिवारी. आणि पहिल्या दिवशी चित्रपटाने जशी कमाई केली होती 40 लाखांची, त्याच्या जवळपास दुप्पट कमाई चित्रपटाने दुसऱ्या दिवशी केलेली आहे मी असं म्हणेल. सध्याही संचनिल्कवरती रफ डाटा दाखवत आहे, 77 लाख रुपये या मूवीची दुसऱ्या दिवशी कमाई झालेली आहे. चांगली ग्रोथ या मूवीने दाखवलेली आहे, कारण की 2 दिवसाची कमाई 1 कोटी 17 लाखांच्या घरात गेलेली आहे, जे की 4 कोटी बजेटच्या मानाने 2 दिवसामध्ये या मूवीने चांगली कमाई जी आहे ती केलेली आहे. 4 कोटी बजेट आणि 2 दिवसाची कमाई 1 कोटी 17 लाख रुपये. त्यामुळे हा मूवी एक चांगली कलेक्शन करू शकतो असे चान्सेस दिसत आहेत. रिव्ह्यूजही या मूवीला चांगले आलेले आहेत. तर अशा प्रकारचेच व्हिडिओ बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.